नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आता 25 लाखाच्या मर्यादा ऐवजी 50 लाख रुपये मिळणार. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची महत्वाची बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. काय आहे आनंदाची बातमी? कर्मचाऱ्यांना कोणता फायदा होणार आहे? कधी फायदा होणार आहे? चला तर पाहूया या संदर्भात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका, त्याचप्रमाणे लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आता 25 लाख नाही तर 50 लाख रुपये मिळणार. या संदर्भातलं स्पष्टीकरण पहा. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची पेन्शन व त्यांचा पगार निश्चित करण्यासाठी 1986 साली वेतन आयोगाची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला. दर 10 वर्षांनी हा वेतन आयोग स्थापन केला जातो. सध्या 7वा वेतन आयोग सुरू असून त्याची मुदत 31 डिसेंबर 2025 रोजी संपणार आहे. त्यामुळे 1 जानेवारी 2026 पासून 8वा वेतन आयोग सुरू होणार आहे. 7व्या वेतन आयोगात केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना घर बांधण्यासाठी 25 लाखापर्यंत कमी व्याज दरात कर्ज दिले जात होते. ज्या खर्चाची रक्कम 8व्या वेतन आयोगात वाढेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. किती व कसे मिळत होते कर्ज? 7व्या वेतन आयोगानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना घर खरेदी करण्यासाठी किंवा बांधण्यासाठी SBA म्हणजेच घर सुविधा कर्ज दिले जाते. यासाठी दिल्या जाणाऱ्या कर्जाची रक्कम 34 महिन्याच्या मूळ पगारा एवढी किंवा जास्तीत जास्त 50 लाख रुपये 25 लाख रुपये ठेवण्यात आली होती. परंतु आर्थिक व्यवहारात त्यांचा व्याजदर 7.44% इतका होता. परंतु सध्याच्या रिअल इस्टेट मार्केट चे भाव पाहता एवढ्या कमी रकमेत घर खरेदी करणे शक्य नाही. त्यामुळे 8व्या वेतन आयोगात ही रक्कम वाढवली जाईल अशी अपेक्षा आहे. 8व्या वेतन आयोगामध्ये कधी आणि कशी वाढल्या जाईल याबाबत माहिती पाहूया. 7व्या वेतन आयोगात हा जानेवारी 2016 मध्ये लागू करण्यात आला होता. आता गेल्या 10 वर्षातील महागाई दरवर्षी सरासरी 5 ते 6% वाढली आहे. त्यामुळे आज घर खरेदी करणे किंवा बांधणे पूर्वीपेक्षा जास्त महाग झाले. आता 8वा वेतन आयोग जानेवारी 2026 पासून लागू होण्याची अपेक्षा आहे. याचा फायदा देशभरातील 1.2 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना होणार आहे. आतापर्यंत चर्चा केवळ पगार आणि फिटमेंट घटकापुरतीच मर्यादित होती, परंतु वेतन आयोग हे मूळ वेतन आयोग हे पगार वाढवण्याचे साधन नाही, तर कर्मचाऱ्यांच्या कार्यकाळात देण्यात येणाऱ्या सुविधा आणि भत्त्यांचाही सुद्धा आढावा घेत असते. ही एक संधी असल्याने गृहकर्जाची मर्यादा वाढेल असे सांगितले जाते. गृहकर्जाची मर्यादा वाढेल का? मुंबई, दिल्ली आणि बंगळुरू सारख्या महानगरात घर खरेदी करायचे असेल तर सध्या 1 कोटीपेक्षा जास्त रुपये लागतात. जयपूर, लखनौ, भोपाळ, पाटणा यासारख्या टियर 2 शहरामध्ये 50 लाखापेक्षा जास्त पैसे लागतात. गेल्या 8-10 वर्षात घरांच्या किमती 2 ते 3 पट वाढल्याने गृह कर्जाची मर्यादा 8व्या वेतन आयोगात वाढेल असे सांगितले जाते. 2008 मध्ये 6व्या वेतन आयोगात SBA मर्यादा 7.5 एवढी लाख होती. 7व्या वेतन आयोगात 25 लाख करण्यात आली, तर त्यात 233% वाढ झाली. त्यामुळे आता 8व्या वेतन आयोगात 40 ते 50 लाख रुपयाची मर्यादा होईल अशी शक्यता व्यक्त केली जाईल. म्हणजे गृहकर्ज म्हणून कर्मचाऱ्यांना 50 लाख आता मिळेल, 25 लाख पेक्षा हे अधिक आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.